वाशिम जिल्ह्यातील रिसोड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या नगर परिषद रिसोड नगराध्यक्ष पदासाठी झालेल्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी व शिवसेना शिंदे गट यांचे अधिकृत व संयुक्त उमेदवार भगवानराव क्षीरसागर यांनी आपल्या प्रतिस्पर्ध्यांवर नऊशे तेरा मताच्या स्पष्ट फरकाने दणदणीत विजय मिळवला. या विजयामुळे शहरात युतीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पसरले आहे. भाजप शिवसेना शिंदे गट युतीने विकास, सुशासन आणि स्थिर प्रशासनाचा दिलेला संदेश मतदारांनी मोठ्या संख्येने स्वीकारल्याचे या निकालातून स्पष्ट झाले आहे. प्रचारादरम्यान भगवानराव क्षीरसागर यांनी रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण व शहराच्या पायाभूत सुविधांवर भर देत ठोस विकास आराखडा मांडला होता. त्यांच्या लोकाभिमुख नेतृत्वावर जनतेने विश्वास व्यक्त केला. या विजयामागे भाजप व शिवसेना शिंदे गट यांच्या संघटन शक्तीचे मोठे योगदान असून कार्यकर्त्यांनी केलेला व्यापक जनसंपर्क, केंद्र व राज्य सरकारच्या लोककल्याणकारी योजनांची प्रभावी मांडणी आणि शिस्तबद्ध प्रचारामुळे नऊशे तेरा मतांच्या निर्णायक कौल युतीच्या बाजूने लागल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे. विजयानंतर बोलताना नवनिर्वाचित नगराध्यक्ष भगवानराव क्षीरसागर म्हणाले, हा विजय माझा वैयक्तिक नसून भाजप शिवसेना शिंदे गट युतीच्या विचारांचा आणि शहरातील जनतेच्या विश्वासाचा आहे. नऊशे तेरा मतांनी दिलेल्या या कौलाला पात्र ठरण्यासाठी शहराचा सर्वांगीण विकास, पारदर्शक कारभार आणि जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहीन. विजयानंतर भाजप व शिवसेना शिंदे गट कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी, जल्लोष आणि अभिनंदन रॅली काढून आनंद साजरा केला. अनेक मान्यवर व पदाधिकाऱ्यांनी नवनिर्वाचित नगराध्यक्षांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. नऊशे तेरा मतांच्या दणदणीत विजयासह भाजप शिवसेना शिंदे गट यांच्या नेतृत्वाखाली शहराच्या विकासाला नवे पर्व सुरू होणार असल्याचा विश्वास नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे.
अनंतराव भाऊ देशमुख यांचा, भावनाताई गवळी यांचा, महायुतीचा, भारतीय जनता पार्टीचा. जय श्रीराम, जय श्रीराम.